अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड तालुक्यातील मजरे कारवे इथं ट्रॅक्टरची एका दुचाकीला धडक लागून दुचाकीस्वार ट्रॅक्टर ट्रॉली गेल्याने जागीच ठार झाला. ही दुचाकीवरील दुसऱ्या पायाला गंभीर दुखापत झाली. चालकाने जाग्यावर ट्रॉली सोडून पलायन केलं. खताने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीसह वेंगुर्ला बेळगाव मार्गावरील चंदगड तालुक्यातील मजरे कारवे इथं झालेल्या दुर्दैवी अपघातात चंदगड येथील दोघांवर हा प्रसंग ओढवला. अपघातातील हे दोघं फूल विक्रीचे व्यवसाय करणारे होते. साप्ताहिक बाजार जत्रा असल्यामुळं बेळगावला फुलं तसेच नारळ खरेदी करण्यासाठी हे दोघे मिळून दुचाकीवरून जात होते. अपघातात एक जण ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी 16 फेब्रुवारी रोजी 10:15च्या सुमारास घडली. अपघातात दुचाकीवरील अझरुद्दीन अनवर नाईक हे ठार झाले असून गाडीवर बसलेले गौस बाबू मदार हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबतची फिर्याद मुस्ताफ नाईक यांनी चंदगड पोलिसात दिली असून चालक श्रीधर भैरव पाटील राहणार ढेकोळीवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर यांच्यावर भारतीय दंड विधान कलम 105, 281, 125 अ ब मोटर वाहन कायदा 184, 134 ब प्रमाणे गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत चंदगड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी अझरुद्दीन व त्यांचे गौस पटेल हे दोघे दुचाकीवरून चंदगड ते बेळगावला साहित्य आणण्यासाठी जात असताना मजरे कारवे येथे आर्टिकलसमोर दोन ट्रॉलीमध्ये खत भरून जाणाऱ्या व दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात अझरुद्दीनच्या अंगावरून ट्रॉलीचं चाक गेल्यामुळे ते जागीच ठार झाले. त्यांचा मित्र गौस यांच्या पायाला जखम झाल्याने ते गंभीर दुखापत झाली. ही नोंद चंदगड पोलिसात झाली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानुसार चंदगड पोलीस करत आहेत. कारचा रिक्षाला स्पर्श होता सॉरी म्हणून पुढं गेलं तरीही रिक्षाचालक पाठलाग करून आला, बेदम मारहाण करत माजी आमदाराचा मृत्यू. रिक्षाचालकाने केलेल्या बेदम मारहाणीनंतर लॉजच्या पायऱ्या चढत असताना कोसळून माजी आमदाराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना. लहू मामलेदार वय 69 वर्ष असं त्याचं नाव असून गोव्यातील फोंडा मतदारसंघातून 2012 ते 17 या कालावधीनंतर ते आमदार होते. बेळगावमध्ये खडेबाजारमधील शिवानंद लॉजजवळ ही घटना घडली. स्वारी म्हणून आमदार गेले तरी रिक्षाचालकाकडून पाठलाग करून त्यांना बेदम मारहाण केली. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार लहू मामलेदार हे कामानिमित्त बेळगावला आले असताना खडे बाजारमधील शिवानंद लॉजकडे जात होते. लॉजकडे जात असताना त्यांच्या कारला रिक्षाचा स्पर्श झाला. या घटनेत रिक्षाला काही झालं नसल्याने मामलेदार यांनी सॉरी म्हणत कार घेऊन निघून गेले. लॉजसमोर येताच कार पार्किंग करत असताना रिक्षा चालकाने पाठलाग करत आला होता. त्याने लहू मामलेदारला कारमधून उतरताच भांडणाला सुरुवात करत बेदम मारहाण केली. मारहाणीचा प्रकार लक्षात येताच लॉज चालकाही उपस्थित होते.
थांबण्याचा प्रयत्न करत असतानाही रिक्षाचालकाने मारहाण सुरूच ठेवली. त्यानंतर जमावाने आमदारांना बाजूला केल्यानंतर लॉजच्या पायऱ्या चढत असताना अचानक कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी रिक्षाचालकावर गुन्हा दाखल करत त्याला ताब्यात घेतलं आहे. दरम्यान त्यांचा नेमका कशामुळे मृत्यू झाला हे उत्तरीय तपासात स्पष्ट होणार आहे. लहू मामलेदार 2012 ते 17 या कालावधीत गोव्यात फोंडा मतदारसंघामध्ये आमदार होते. 2017च्या गोवा विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. मामलेदार यांनी 3 महिन्यांसाठी अखिल भारतीय तृणमूल काँग्रेसचे सदस्य होते, पण डिसेंबर 2021मध्ये त्यांनी पक्ष सोडला. जानेवारी 2022मध्ये ते काँग्रेसमध्ये सामील झाले होते. मामलेदार यांनी क्षमा मागितली असताही संबंधित रिक्षाचालकाने त्यांना अमानुषपणे कळस करत मृत्यूस कारणीभूत होऊन मारहाण करत त्यांचा दुर्दैवी त्यांच्यासोबत हे कृत्य केलं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.